फेसबुक आणि इंस्टाग्रामचा सध्या सर्रास वापर होतो. त्यात मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वच जण असतात. विशेष म्हणजे यात अल्पवयीन मुलांचा मोठा समावेश असतो. ही अल्पवयीन मुलं तर फेसबुक, इंस्टाग्रामच्या प्रचंड आहारी गेली आहेत. त्यातून अनेक गैरप्रकारही होत आहेत. हे टाळावे म्हणून आता मोठं पाऊल उचलण्यात आलंय. त्यानुसार सोळा वर्षाखालील मुलांना यापुढे फेसबुक, इंस्टाग्राम वापरता येणार नाही. शिवाय या वयातल्या मुलांची फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंट असतील तर ती कंपनीज डिलीट करणार असल्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळं यापुढे सोळा वर्षाखालील मुलांना फेसबुक, इंस्टाग्राम वापरता येणार नाही. हा निर्णय ऑस्ट्रेलिया सरकारनं घेतलाय. सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरासाठी बंदी घालणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या या नियमानुसार सोळा वर्षाखालील मुलं Facebook, Instagram, X Twitter, TikTok, YouTube, Reddit आणि स्नॅपचॅट यांसारखे प्लॅटफॉर्म वापरू शकणार नाहीत. सोशल मीडियाच्या अतिवापरानं मुलांच्या मानसिक आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम आणि ऑनलाईन सुरक्षेची वाढती गरज लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. या कायद्याचं पालन करण्याची प्राथमिक जबाबदारी थेट सोशल मीडिया कंपन्यांवर टाकण्यात आली आहे. नवीन नियमानुसार कंपन्यांना त्यांच्या प्लॅटफॉर्मवर एज व्हेरिफिकेशन म्हणजेच वयाची पडताळणी करणारी यंत्रणा लागू करावी लागेल. जर कोणत्याही कंपनीनं या नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांना पन्नास दशलक्ष ऑस्ट्रेलियन डॉलरपर्यंत म्हणजे जवळपास दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये एवढा मोठा दंड भरावा लागू शकतो. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी या धोरणाचा उल्लेख प्रभावशाली असा केलाय. त्यामुळे कुटुंबावरील ताण कमी होऊन सायबर हल्ले आणि वाईट कंटेंटच्या वापरामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर नियंत्रण मिळवता येईल. हा निर्णय विशेषतः तरुणांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या कमी करण्यावर केंद्रित आहे. अनेक अभ्यासातून असं सिद्ध झालंय की सोशल मीडियाच्या अतिवापरानं तरुण युजर्समध्ये चिंता आणि आत्मसन्मानाची कमतरता यांसारख्या समस्या वाढतायत आणि नवीन वयोमर्यादा निश्चित करून सरकार मुलांच्या कल्याणाला प्राधान्य देत आहे. तसेच मुलांना ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन संवाद आणि सामाजिक विकासासाठी प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र व्हीपीएन किंवा चुकीची माहिती देऊन काही युजर्स बंदीनंतरही सोशल मीडिया वापरू शकतात. त्यामुळं हे आव्हान मात्र कायम आहे.